नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओचा मुद्दा म्हणजे विषय काय आहे माहिती आहे का? तुम्ही सर्वांनी कार्तिकी, छकुली, पिल्या, शिवांश, पिल्या म्हणजे शिवांश यांना याला खूप छान शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी तुमचं दिलगीर व्यक्त करतो, आभार मानतो. आणि विषय काय माहिती आहे का, आता तुम्हाला सांगतो, दादा माझ्यावर आठ दिवस झालं दादा माझ्यावर रुसले. तर दादा माझ्या संग बोलत नाही, तर दादाला बळच बोलायला लागतंय. बोललं तर दादा म्हणतात वराडतोय कशाला. आता ऐका येत नाही म्हणल्यावर वरडाय तर लागणारच आहे.
मोठ्याने कानापाशी जाऊन ओरडलं तर ऐका येत नाही.
हा,
नाही बोललं तर म्हणतात मला तीन तीन दिवस बोलत नाहीत. एक पंचायत आहे का?
नाही बोललं तर म्हणतात मला बोलत नाही, तर जेवायला इकडं तिकडं वाढव वाढलं तर निमं खायचं निमं टाकून द्यायचं, त्याचा पण विषय नाही काय. पण दादाने बोललंय तर बोलाव की माणसाने. हा बरं, हे तर नाही बी दुसरं कोण बोलायला. हा
कुठली माणसं आणायची?
दरकडे कोम माझी मान लय दुखते मित्रांनो मागणं धरकी.
कवा दुखत नाही मान तुमचं, सारखं मान दुखते
अगं सकाळ धरणं दुखते, दुखते का नाही का दीदी? हो खेत हिथं, हो थांब थांब तुला धावतो.
नाही.
हो खेत हिथं दुखतंय, हो खेत हिथं हिथं.
आयो बरं सरा माझं दुखवचा नको विनाकारण.
आणि ए सरळ धर गे वर
चपला बाळ.
चको तू चाप तर लावू नाही तर भांग तर पाडत जा ग, काहीतरी कर नियोजन. तू बिगर चापाचं लाका तू कुशाल फिरते दिवस दिवस, तुला पटतं का ग?
अहो त्यांनी
हा तुझं भांग पाडायचा आहे टाकल्याचा, ह्याचा भांग पाडायचा आहे पिल्याचा. कार्तिकेचा चाललाय इकडं अभ्यास मस्तपैकी, टेबल घेऊन अभ्यास चाललाय.
अभ्यास चाललाय मॅडमचा टेबल घेऊन.
पण माझं काय म्हणणं आहे माहितीये का,
दिसतोय का टेबल? काय म्हणणं आहे तुमचं?
टेबल घेऊन अभ्यास करते सगळ्या गोष्टी ओके त्या, पण मी सांगण्यानुसार अभ्यास करत नाही ती.
हम्म शाळेतला अभ्यास सोडून तुमचाच अभ्यास करत बसता.
बघ चेहरा टाकला तिने, बघ की पाहिजे ती वस्तू तिला पोचायती, आणि जिथल्या तिथं सगळं सामान आहे, जिथल्या तिथं सामान आहे तिला, सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं त्या. पण तिचा तिचा अभ्यास आहे का मनाला मनाला वाटून असं सांग मला,
कशाला आणलाय र? मग करते की.
काय करते?
तुम्ही काय सांगितलं होतं?
हा मग पाडोपाठ करा सांगितलं तिला इथपर्यंत.
तुम्ही काय सांगितलं होतं?
किती दिवस झाला आज सांग.
झालं का पाडपाड?
ए याला का तुला कळतं का, हात आडवा येतोय की त्याला?
मी मोबाईल धरायच्या आधीच म्हणलं होतं तुम्ही मला खवळतान, तुमच्यापाशी धरा मोबाईल, तर माझ्यापाशी दिला
तुला खवळायचं काय मग हे करते का तू? मोबाईल लावते का त्याला, हात लावते का आडवा?
नाही. मोबाईल लावते दुसरा मोबाईल लाव.
तर मित्रांनो बर्थडेच्या खूप छान शुभेच्छा दिल्या. तर दादाला काय दादाचा विषय सांगतो, तिकडे गेलं मातीत गेलं, मला तर वैताग आला या.
अहो म्हाताऱ्या माणसाचं तसंच असतं, रुसत्यात फुगत्यात नीट होत्यात परत. नाही चुका हवा घालते इकडं.
सांगितलेलं नाही कळायचं, सांगितलेले काम कर की.
जा जा चाप लावून.
काय केलं? चाप लावला का? भांगर पाडला का? काय केलं तो? होय
दे त्याचं त्याचं दे त्याचं देऊन टाक. असू दे त्याचं आहे, दी दी.
दे त्याच आहे ती, त्याच्या बड्याच आहे ती, देऊन टाक.
दिलं दिलं.
शानपणा करू नको तसला. दिलं दिलं, रडायचं तर मोठ्याने रडायचं आणि हांडा भरला पाहिजे.
का पाणी कमी काय तुम्हाला? ए गपचे बस.
कुरकुर खाताना नाही रडली.
काय जर आलाय पण कशा रडत आहे तिला विनाकारण?
ए रडावता नाही, तिला काय सांगितलंय मी फक्त केस डोळे येते ते बाळा.
हा मग लाव ना, आता कुठे जायचंय का फिरायला?
आग लावण नाही, इरबळ तशीच आहे ती. तिला इरबळ भांग पाडायचा, कुठं काय करायचं, नटापाटा माणसाने कसं राहिलं पाहिजेत, चमचमीत राहिलं पाहिजेत. चोको हसली, चोको हसली, चोको हसली. अगं सहज असं करायला गेलतो ते असं लागलं,
लागतंय की मग.
सहज असं करायला गेलतो, बाकीचं काय सध्या नाही.
नाही सर झालं आहे तिकडं.
तर मी काय सध्या विषय नाही मित्रांनो. आणि खूप छान शुभेच्छा दिल्या त्यात मनापासून धन्यवाद. आणि
<laughs> झालं.
झालं नाही कोमल, तो तर खेळ केलाय सगळा,
ए मी काय केलंय?
तोच ही करून तू नाटकी करून तूच अजून पूर्ण वर्ण मला ही करायला लागली. हा
अहो मी काय केलं तुम्हाला?
ये बरं तुला इकडे धावतो, ये की इकडे धावतो ये ये इकडे धावतो.
काय केलं मी? I I I कुठून येत आहे काय?
ही काय केलं, इथं जारचं पाणी मैदाळ सांडती या, ही जार सगळं पाणी खाली यायला लागलं, इथं पाणी हे पुसून घ्यायचं काम नाही का? हे तूच करते सगळं. हा होय हा आयला कसं करायचं आता, लय अवघड आहे खेळ. बघितला का मी बसलो इथं खुर्चीवर, आका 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 आणि आका कुठे येऊन बसली बघितलं का? आका काय खोटं काय नाही तुम्हाला सांगतो. शेने माणसाने अजून मोबाईल घेऊन तुम्हाला सांगतो इथं अजून माझ्या पैसे बसली या. हा इथं बसा, माझ खुर्ची या, माझ खुर्ची इथं.
आवा काय लावलं हे?
मला हाण नको तुला सांगतोय मी, नाही तर लय चेचीन. अयो केस टाकायलाच करतो, थांब तू केस वडते का माझी?
हम्म. उन्हाळा गेला ना आता पावसाळ्यात टाकायला करा.
ए त्या आरसा कोणी उच घेतला होता?
मी.
हा अडकून ठेवायचा तिथं होता, तिथं फुटल्या फिटल्यावर बघ मग काय खरं नाही. छकू माझी नीट झाली आता, छकू थोडी हसायला लागली, बघितलं का? हसते तका तका कशी हसते बघा आता, तका हसले हसले, आता रडत होते ना, आता लगे हसायला लागली. तर मित्रांनो काय सध्या विषय नाही. आणि दादा दादाचा कुठं ना दादाचं हे बघून व्हिडिओ बघून आई तिकडून म्हणले की केशव येऊ का मी, तर दादा लय येड्यावानी करतात का?
अहो दादा लईच हे करतात काय
आईला म्हणलं काय सध्या अडचण नाही, म्हातारा माणूस करत असतं एवढं तेवढं असून दे म्हणलं, चला घ्यायचं असतं सांभाळून, सांगायचं असतं नीट समजून. त्या दिवशी आप्पा आलतं, आप्पाने खायला हे दिलं थोडंफार, बिस्किट आणली होती, कुठं म्हैसूर पाक आणला होता, शेंगदाणा लाडू आणलं होतं, पोरांना दिलं, आप दादाला दिलं, सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं झाल्या. आणि दादा आपाने समजून सांगितलं की दादा असं करत जाऊ नका, तसं करत जाऊ नका. आपाला फोन करूस तर आपा आलं, आपाला फोन करूस तर आपा आलं, पण काही लोकांना फोन केला तरी त्यांनी माघारी सध्या केला नाही की केशव काय झालं म्हणून. मी नावं घेत नाही कोणाची, पण मला इचरायचं तरी काम होतं की बाबा केशव काय आहे, दादा काय म्हणतात, काय नेमकं दादालाच होतंय, दादाला नीट समजून सांगायचं काय करायचं. स्वतःचं काम असलं की तुम्हाला सांगतो पळत येणार आणि पळत जाणार. तसंच बापाकडे बी आलं पाहिजे ना, बापाकडे बी गेलं पाहिजेत, मला एवढं कळतं. हा अहो एकाच्या बोकांडी टाकलंय म्हणजे तुम्हाला सांगतो त्यानेच कडं लावायचे असं नसतंय, सगळ्यांनी ध्यान दिलं पाहिजे. सगळ्यांनी ध्यान दिलं एकामेकांकडे तर सगळे वर जातात, नाही तर तुम्हाला सांगतो ती चाललाय खाड्यात तर त्याला खाड्यातच जाऊन द्यायचा, तसा ना विषय नसतो. आपण बी दुसऱ्याला खाड्यात घालायच्या नादात आपण खाड्यात जाऊन बसतो पाय घसरून.
कुणी का जाय ना खड्यात, जाऊ दे तिकडं, काय घेणं देणं नाही आपलं. हाय हे
अगं पण फोन केलता म्हणल्यावर तुला सांगतो मला मा फोन तर करायचं काम आहे की बाबा की केशव काय झालं काय नाही, दादाने काय असं असं केलं, दादा रोळात गेलं कुठं काय झालं, मला फोन करून विचारायचं तर काम आहे. फोन बी नाही काहीच नाही काहीच नाही. स्वतःचं काम असल्यावर पार पळत यायचं, दादाची गाठी फिटी घ्यायच्या, दादाचं हे करायचं, दादाचं ते करायचं आणि द्यायचं पाच पन्नास शंभर रुपये, झालं दादा तेवढ्यात खुश, दादा तेवढ्यात खुश. अरे आपण जेव्हा करतो सांभाळतो, जेव्हा करतो स्वतः करण तेव्हा कळत कळतं काय आहे ती म्हाताऱ्या माणसाचं काय चीज असते ती. आणि जेवढा म्हाताऱ्या माणसांची जेवढी सेवा करण तेवढं चांगलं होणार आहे, कारण ध्यानात घ्या.
संपलं. हाय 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 कुठं हाय?
हाय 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 पिल्याला
नाही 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 नाही
इकडे बघ पिलो मोबाईल पिलो वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा म्हण.
संपलं. कुणाला कुणाचा वाढदिवस आहे?
तर मित्रांनो काय नाही विषय, कार्तिकीला वह्या आणल्या, पुस्तक आणली, पुस्तक भेटली शाळेत, पुस्तक शाळेत भेटली, वह्या आणल्या. तुला काय राहिले बाळा आता अजून आणायचं?
शब्दात आणायचं ना.
काय आणायचंय सांग पाठदीस ना.
शब्द शब्दार्थ नाही आणा, शब्दार्थ आहे.
मग काय आणायचंय?
हवे शब्द.
हा, चित्रकला चिठ्ठी हा, आणि ह्याची वही, परिसराला एक वही.
हा हम्म. तेव्हा हेत नाही का बागत? नाही. छको तुला काय
परिसर.
एक तिने लिहून दिले माझ्याकडे चुकून.
आणायचंय का? कोणी पण हाय ना छकोचं सामान हाय की सगळं वाटतंय का नाही?
हाय तिला,
हाय का? हा,
फक्त तिला पे हे आणायची
तुला पाहिजे ते सामान पोचय, तुला पाहिजे ते सामान पोचय.
आर्ट पेन्सिल.
अभ्यास बी मला तसाच पाहिजे. औ आम्ही नाही शिकलो ते शिकलो, तू तर शिक बाया, नको आमच्या डोक्याच दैवात करू. हसती काय? हा बड्डे क केलं ना तुमचं बड्डे केलं का नाही? तुझा केला का नाही? उठून बस, उठून बस.
शकुना म्हणतात.
तिला उठून बसायला लावलं तू खाली उतारली या.
माझा पेन पडलाय.
पडून दी परत घे. बड्डे केला ना तुझा? तुझा केला का? ए तुझा तुझा बड्डे केला का पिल्या?
नाही.
हा तुमचं बड्डे बड्डे ही सगळं जिथले तिथे केल्यात आहे.
नाही.
तुम्ही उगा येड्याने करायचं नाही. अभ्यास मला जिथले तिथे पाहिजे. छको ग बस, त्याचं पाय ओढ नको. तर असून त्या मित्रांनो, चला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय बाय करा चला.
हा.